झाला आहे आपला व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाची रंगत वाढवणारा लच्छा प्याज. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे कांदा मसाला किंवा लच्छा कांदा असंही म्हटलं जातं. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 कांदे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे, लिंबाची फोड आहे, इकडे आहे मीठ आणि हा कांदा लसूण मसाला, अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे. तर आता आपण लच्छा कांदा बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बघा, हा कांदा आहे, उभा कापला तरी चालतो, पण मी हे बघा अशा गोल याच्या रिंग करून घेणार आहे. दोन्ही कांद्याच्या अशा रिंग कापून घ्यायच्या. सुरीला धार असेल तर हाताला जपा, नाहीतर बोट कट होऊ शकतं. तर हे बघा, या पद्धतीने असं कट करून घ्यायचं. इकडे मी दोन्ही कांदे कट करून घेतलेले आहेत आणि या ज्या रिंग आहेत ना अशा, त्या आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत. एक एक करून सगळ्या रिंग सोडवून घ्यायच्या. तर मी आता सगळ्या रिंग आधी सोडवून घेणार आहे. या पद्धतीनं पहा, मी सगळ्या रिंग मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा घालूया आपण मीठ, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. नंतर घालूया, माझ्याकडे हा लसूण चटणी आहे तर मी ती घालणार आहे. कोथिंबीर घालूया आणि लिंबू आहे तो लिंबू आपण पिळून घेऊया याच्यावरती. लिंबू पिळून घेतला ना की आपण हे सगळं एकजीव करूया. फार तिखटही नाही करायचा, कारण 10 वर्षाच्या आतील मुलं असतील ना तर ते खाणार नाहीत. तर सगळ्यांना खाता येईल या अशाच पद्धतीनं बनवायचा. आणि मी इकडे अंबारीचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, त्यामुळे या कांद्याला एक वेगळी आणि छानशी चव येणार आहे. तर तुम्हीही या पद्धतीने करून बघा. हे बघा, छान मिक्स झालेला आहे. आपण लिंबू पिळून घेतला आहे ना, तर लिंबामध्ये बघा कांदा असा लिंबू सगळा कांद्याला लागला पाहिजे आणि तिखट मीठ सगळं लागलं की तयार झाला आपला लच्छा कांदा किंवा मसाला कांदा. व्हेजनाॅनवेज दोन्ही जेवणासोबत खूप छान लागतो, बिर्याणीसोबत तर अप्रतिम लागतो. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.